नमस्कार मंडळी, neha's maharashtra vlogsमध्ये मी नेहा तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करते. आज आपण ना मस्तपैकी घरातच ना छोलेची भाजी बनवलेली आहे. मस्त झालेली होती ही छोलेची भाजी आज, तर तीच रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर इथे आज ना आपण काय केलेलं आहे, मी रात्री ना छोले भिजत ठेवले होते. तर सकाळी बघितल्यानंतर ना असे मस्तपैकी छोले फुगलेले होते. तर छोले हे मी कोमट पाण्यातच भिजत टाकलेले आहे. तुम्ही साधं पाणी वापरलं तरीही चालेल, फक्त रात्री एक जवळपास ना आठ ते नऊ तास आधी भिजत ठेवायचे छोले. त्यानंतर ना मी कुकरच्या ना चार शिट्ट्या होऊ दिल्या. तर तुम्ही बघू शकता छोले मस्तपैकी शिजलेले आहेत. तर सोबतच ना मी कांदा, खोबरं, आलं, लसूण आणि थोडी कोथिंबीरचं असं वाटण करून घेतलं होतं. वाटण झाल्यानंतर आता कढईमध्ये हे मी मस्तपैकी फोडणी घालून घेणार आहे. तर तेल टाकायचं छानपैकी, त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण ॲड करायचं. दोन चमचे छोले मसाले, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मी इथे काळा मसाला वापरलेला आहे. जर तुम्ही काळा मसाला स्किप करून जर छोले मसालाच एक चमचा अजून वाढवला तरी चालेल. तर आता अशा प्रकारे ना मी थोडंसं पाणी ॲड करून ना मसाला जो आहे ना आपला केलेला तो चांगला शिजवून घेणार आहे चार ते पाच मिनिट. आणि त्यानंतर वाफवलेले शो छोले आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहे आणि चवीपुरतं मीठ ॲड करून आपल्याला ही भाजी मंद आचेवरनं शिजू द्यायची आहे. भाजी ऑलरेडी शिजलेली आहे, फक्त उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. इथे आपल्याला जेवढा पाण्याचा वापर इथे ॲड करायचा असेल तुम्ही इथे पाण्याचा वापर तेवढा करू शकता तुमच्या आवश्यकतेने. आणि शेवटी मस्तपैकी कोथिंबीर घालून ही भाजी गरमागरम ना भाताबरोबर किंवा भाजीबरोबर सॉरी चपातीबरोबर मस्तपैकी सर्व करू शकता. तर इथे ना मी भाताबरोबर ही भाजी घेतली होती, कारण छोलेच्या भाजीचा जो फ्लेवर होता, जो वास होता मसाल्यांचा, इतका सुंदर येत होता ना, मला राहवलं नाही गेलं, म्हणून मी भाताबरोबरच टेस्ट करत आहे. तर खूप छान झालेली आहे ही भाजी. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल ही भाजी घरातल्या घरात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.